नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या शहापूर ते खेकडी या 1 किलोमीटर रस्त्याची सुधारणा करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने किंमत 19,34,851 रुपयाचा निधी मंजूर केला होता. त्यामधून शेतकऱ्यांना शहापूर ते खेकडी अशा या 1 किलोमीटर रस्त्याचे मागील वर्षी डांबरीकरण करण्यात आले आहे. परंतु त्या डांबरीकरणाचे डांबर हे चोरीला गेले की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्या रस्त्यावरून जात असताना शेतकऱ्यांना बैलबंडी शेतात नेताना चांगली कसरत करावी लागते. त्या डांबरीकरण रस्त्याची खूप मोठी दुरावस्था झालेली आहे आणि या रस्त्यावर 1 किलोमीटरपर्यंत मोठ्या प्रमाणात गिट्टी वर आलेली आहे आणि जागोजागी खड्डे सुद्धा पडलेले आहेत. तसेच या रस्त्याने पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे काम त्वरित करावे आणि ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मंगरूळ चव्हाळा येथील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. या रस्त्याचे काम हे गेल्या 2 महिन्यांपूर्वीच करण्यात आले असून 2 महिन्यात या रस्त्याची अशी अवस्था झाल्याने ठेकेदाराने हे काम केले की नाही हा प्रश्न उपस्थित होतो आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करून या रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.